M H छप्पन्न न्यूज लाईव्ह.
पंचवीसचा खरीपचा ज्याने याने ट्रिगर बंद केले, तेरा ट्रिगर पैकी बारा ट्रिगर बंद केले. आता मला तुम्ही सांगा, स्वतः ट्रिगर काऊन बंद केले हो? यायलाच लागू केली होती की नाही? निवडणुकीच्या आधी एक रुपयामध्ये पीक विमा योजना होती, निवडणूक झाली आणि आता किती भरले पीक विमा योजना? अकराशे अकराशे बाराशे पंधराशे दोन हजार, आणि त्यातल्या त्यात बारा ट्रिगर बंद, फक्त पोस्ट हार्वेस्टिंगचा ट्रिगर ठेवला आहे. बरोबर आहे की चूक? याच्या विरोधात बोलावं लागेल. म्हणजे तुमची सत्ता आली, तुम्ही ट्रिगर बंद केले म्हणजे आम्हाला आम्हाला तुम्ही नुसते असे हलक्यात घेऊन आले, कुठेतरी आपली ताकद दाखवायला लागेल. ला- आता बँकांना होल्ड लावलेला आहे. फडणवीस तिकडून विधानसभेतून मस्त एसी मधून बोलते की कोणी बँकेची नोटीस सोडणार नाही, बँकवाल्याला सांगलं ते ना कोणी होल्ड लावणार नाही. तुमच्या खात्याला होल्ड लागेल की नाही? पाच ते सहा बँकेमध्ये या मागच्या पंधरा दिवसात एवढा धिंगाणा आणला, सर्वांचे होल्ड काढले. होल्ड काढले लोक जर कधी असतील तर सांगा. आणि कोण आहे होल्ड काढला आपण खात्याचा? अमोल भाऊ, तुमच्या खात्याचा होल्ड काढला. म्हणजे अधिकारी काही बोलता आणि सत्ताधारी काही बोलता.